नमस्कार मैत्रिणींनो, मी साक्षी स्वागत करते मज्जा पिंकच्या मज्जा मार्केटमध्ये. लग्न सराईचे दिवस येत आहेत आणि मराठमोळ्या लुकसाठी मराठमोळी चप्पल हवी आहे, कोल्हापुरी चप्पल जर तुम्हाला घ्यायची असेल तर तुम्हाला यायचं आहे अरविंद चप्पल मार्ट इथे, जे आहे दादर वेस्टमध्ये विक्रम ज्वेलर्सच्या अगदी समोर. सो इकडे तुम्हाला मिळणार आहेत वेगवेगळ्या व्हरायटीजच्या कोल्हापुरी चप्पल, तेही अफोर्डेबल रेंजमध्ये. तर आपण बघूया काय काय व्हरायटी आहे त्यांच्याकडे, चला. तर आपल्यासोबत आहे आता हरीश दादा. दादा, स्वागत आहे मज्जा पिंक मध्ये.
नमस्कार.
कोल्हापुरीमध्ये काय काय व्हरायटी?
लेडीज कोल्हापुरीमध्ये महिलांसाठी अशामध्ये आहेत सगळ्या. ह्या अशा फ्लॅट चपला आहेत. ह्याच्यामध्ये हा सध्या ऑलिव्ह ग्रीन कलर केलेला आहे.
ओके,
हा खूप छान चाललाय. हा आम्ही स्वतः बनवलेला कलर, हे बाहेर मिळणार नाही तुम्हाला. त्याच्यामध्ये हे लाईट कलर सुद्धा येतात. हा ओरिजिनल कलर येतो कोल्हापुरीचा. आपण आता सध्या ऑलिव्ह ग्रीन करून विकतोय. त्याच्यानंतर ब्राऊन मध्ये येतात, डार्क ब्राऊन मध्ये येतात, वेगवेगळ्या व्हरायटीज कलर वगैरे ह्याच्यामध्ये येतात. पण हे सगळं हँडमेड आहे. ह्याला स्टिच केलेलं आहे. हे सगळं हाताने शिवलं जातं. इतकं जाड आहे, हे हाताने शिवावं लागतं. हिलसाठी मात्र आपल्याला लाकूड टाकावं लागतं, कारण वजन आपल्याला कमी करायचं असतं त्याचं.
हा,
त्याच्यामुळे हिल प्लॅटफॉर्म हिलमध्ये लाकडाची हिल येणार. त्याच्यानंतर अशा फ्लॅट्समध्ये येतात. त्याचं पण तुम्ही काम बघाल, खूप छान आहे. हे सगळं स्टिच लेदरनी केलेलं आहे. हे इतकं जाड आहे, हे सगळं हाताने शिवावं लागतं. ही 3 लेसची एक वेणी बनते. वेणी इतकी पातळ आहे, लेसेस खूप पातळ बनवून त्याच्या वेण्या बनवाव्या लागतात आणि हे सगळं हाताने विणलं जातं. ह्या फ्लॅट चपलात फ्लॅटमध्ये तुम्हाला कलर्स मिळतील. ह्याच्यामध्ये लाईट कलर पण मिळेल असा, आणि डार्क हवा तर असा डार्क पण आहे.
ओके. तुम्ही बघू शकता याच्यामध्ये वर्क सुद्धा आहेत. गोल्डन झरीचं वर्क केलेलं आहे, व्हाईट मध्ये वर्क आहे. जर तुम्हाला ह्याच्यामध्ये कलर ऑप्शन्स हवे असतील तर कलर ऑप्शन सुद्धा अवेलेबल आहेत. आणि जर ह्यांच्याकडे तुम्हाला फॅसिलिटी मिळेल, जर याची कलर फेड आउट झाला तर तुम्हाला वन टाइम याचं कलर फ्रीमध्ये कलर करून मिळेल हे.
नक्की करून मिळेल, मिळेल.
आणि याची क्वालिटी खूप छान आहे. तुम्ही बघा की या लोकांनी हिल्स क्रिएट केले आतमध्ये वूड टाकून लाकडाचं, आणि हे पण लावलं जेणेकरून आवाज येणार नाही त्याचा जास्त, आणि कम्फर्टेबल आहे खूप छान. म्हणजे वेडिंगसाठी जर तुम्हाला मराठमोळा लुक करायचा आहे प्रॉपर आणि त्याच्यावरती अगदी मराठमोळी कोल्हापुरी चप्पल जर तुम्हाला हवी असेल तर तुम्हाला दादरमध्ये अरविंद चप्पल मार्टला व्हिजिट करायचं आहे. ओके, जर काय रेंज आहे त्याची, प्राइस रेंज?
ह्या 650च्या आहेत फक्त. ह्याची प्राइस सेम ठेवलेली आहे.
650च्या.
सगळ्या कुठल्याही घ्या, ह्याच्यातलं हे 650ला येईल.
ओके, आणि सायझेस काय अवेलेबल आहेत त्याच्यात?
साईज ह्याच्यामध्ये 5 नंबर पासून 9 नंबर पर्यंत अवेलेबल आहे.
ओके, आणि जर कोणाला असं कस्टमाइज करून हवं असेल तर मिळेल, म्हणजे साईजनुसार बनवून मिळेल?
हो, मिळतात, साईजनुसार पण बनवून मिळतात, पण त्यासाठी वेळ जातो.
ओके,
कमीत कमी 15 ते 20 दिवसाचा वेळ लागेल त्याच्यासाठी.
अच्छा, म्हणजे जर तुम्हाला साईजनुसार बनवून घ्यायचं असेल किंवा डिझाईननुसार काही बनवून घ्यायचं असेल तर तुम्हाला 15 ते 20 दिवस आधी यांना ऑर्डर प्लेस करायची आहे. ते तुम्हाला तुमच्या पद्धतीने चप्पल बनवून देतील. ठीक आहे. आणि इथे पण एक छान हे तुरा ज्याच्यावरती लावलेलं आहे पण छान दिसतं गोंड्याचं.
हे गोंडे आहेत. हे गोंडे एक्स्ट्रा हवेत आपल्याला गोंडे लावून देता येतात. ह्याच्यातली कुठलीही चप्पल तुम्ही घेतलीत आणि तुम्हाला गोंडा हवा असेल तर लावून मिळेल. हे रेशमाचे गोंडे आहेत.
ही 5 नंबरची चप्पल आहे बघा.
हे रेशीम आहे सगळं.
रेशमाचे. ओके, तुम्ही विणकाम बघू शकता यांचं.
हे शिवलेलं आहे सगळं, हे हाती शिवण आहे सगळं.
हा, शिवलेलं शिवलेलं काम बघू शकता यांचं. आणि याचं लाईफ कसं असतं, म्हणजे पाण्यामध्ये वगैरे यूज करू शकतो की?
ह्या एकाच वेळा भिजलेच तर चालतात, भिजल्यानंतर ह्याला सुकवायचे असतात आणि सुकून पॉलिश करायचं असतं, बाकी ह्याला काही करायचं नाही.
ओके. दादा, अजून काय व्हरायटी आहे? हे ब्राईडसाठी परफेक्ट आहेत. ठीक.
हो, ह्या पण छान आहेत. नऊवारीवरती वगैरे वापरण्यासाठी ह्या खूप छान चपला आहेत.
ओके,
त्याच्यामध्ये गोल्डन, सिल्वर, कॉपर हे कलर येतात. सध्या सिल्वर आणि गोल्डन अवेलेबल आहे.
नाईस, सुंदर.
ह्याला बॉक्स हिल दिलेला आहे, पाठी सोल आहे आणि ह्या ड्युरेबल आहे, टिकायला खूप चांगल्या आहेत.
हा,
ह्या वर्ष वर्ष टिकतात, डेलिव्हर सुद्धा करता येणार तुम्हाला. ह्या डेलिव्हरसाठी आहे,
ओके. साडीवरती वगैरे पण ब्राईड्स हे वेअर करू शकतात आणि याचा कलर पण खूप छान आहे, व्हायब्रंट कलर आहे.
रोज वापरता येते.
सो फेस्टिव्ह वाईब सुद्धा देते याच्यामध्ये. सो महाराष्ट्रीयन कलेक्शन तुम्हाला घ्यायचं असेल, महाराष्ट्रीयन फुटवेअर, कोल्हापुरी चप्पल तुम्हाला घ्यायचं असेल, तुम्हाला इथे व्हिजिट करायचं आहे. अजून पण भरपूर कलेक्शन आहे यांच्याकडे. सो मोजडीचं आपण कलेक्शन बघूया दादा.
मोजडी इथे बघा, बाहेर मोजडी आहेत सगळ्या. हल्ली नऊवारीवरती मोजडी वापरतात.
ओके,
ह्या कलरफुल मोजडी आहेत, कलर पण ब्राईट आहे, त्याची क्वालिटी एकदम चांगली आहे, खूप छान आहे.
हा, ओके. याची काय प्राइस रेंज आहे?
ह्या सगळ्या 500च्या रेंजमध्ये येतील.
500.
हो, आतमधला स्पंज वगैरे बघा, ह्याचा कलर वगैरे बघा, खूप छान आहेत पॅटर्न.
ओ नाईस, सॉफ्ट आहे, खूप सॉफ्ट आहे, कम्फर्टेबल आहे.
कलरफुल मोजड्या आहेत, भरपूर व्हरायटीज येतात. ह्याच्यामध्ये नेहमी नवीन नवीन डिझाईन्स येत राहतात.
ह्याच्यात पण 5 ते 9 साईज,
ह्याच्यामध्ये 4 पासून 9 पर्यंत मिळेल, 4 पासून 9 पर्यंत येते.
4 पासून 9 पर्यंत. ओके, म्हणजे तुमचा पाय अगदीच लहान असेल आणि तुम्हाला साईज मिळत नसतील तर इकडे या, कारण इथे 4 पासून साईज चालू होतात. Okay, nice. आणि हे पण मागे सिलिकॉन फायबर.
ह्याच्यामध्ये फायबर सोल आहे, स्लिप करणार नाही. नऊवारीवरती वापरण्यासाठी पण खूप छान आहेत आणि हेवी ड्रेसेस असतात त्याच्यावरती पण खूप छान चालणार आहे.
हो, वर्क बघू शकता याच्यावरती, टिकल्यांचा वर्क आहे, एम्ब्रॉयडरी केलेली आहे, छान.
ह्या मोजड्या आम्ही जोधपूरहून मागवतो, ह्या तिकडच्या आहेत, जोधपुरी मोजड्या आहेत.
ह्या जोधपूरच्या आहेत. ओके, नाईस. म्हणजे त्यांचं मॅन्युफॅक्चरिंग नाही, पण जोधपूरच्या अस्सल मोजडी आहेत. सो नक्की या इकडे व्हिजिट करा. ओके, आता आपण लेदरच्या ह्याच्यामध्ये बघूया.
हे अशा फॉर्म मध्ये आहेत. हे वरती फोम आहे, आतमध्ये स्पंज कोटिंग आहे, ह्यालाही फायबर सोल आहे. ह्या 400च्या रेंजमध्ये येतील, 400 रुपयांच्या रेंज.
ओके, फोम आहे हे. हे लेदर नाही आहे ना, फोम आहे.
हे फोम आहे.
ओके, काय म्हणजे आपण
लेदर हार्ड येतं आणि सगळ्यांना तर सॉफ्ट हव्यात, लेदर हार्ड येतात.
हा,
लेदरच्याही मिळतात, लेदरच्या मोजडी अशा येतील. त्यांना वर्क फार कमी, म्हणजे त्याच्या फिनिशिंग ह्याचं कमी येतं, पण ह्या खूप हार्ड असतात.
ओके,
त्याच्यामुळे सध्या सीझनमध्ये हे जास्त चालतं, वेडिंग सीझनमध्ये हे जास्त चालतं.
कम्फर्टेबल
ह्या कम्फर्टेबल असतात, ह्या लागत नाहीत, सॉफ्ट असतात, फंक्शन यूजसाठी खूप चांगल्या आहेत. ज्यांना ऑफिसवर करायचे, डिलिव्हर करायचे असतील ते हे लेदरचे नेतात, पण लेदरचे हे हार्ड येतात.
ओके, जर तुम्हाला लेदर सारखाच लुक हवा असेल पण कम्फर्टेबल आणि सॉफ्ट मोजडी हवी असतील तर ह्या ऑप्शन आहेत तुमच्याकडे.
ह्याच्यामध्ये खूप सारे कलर्स, व्हरायटीज वगैरे येतात फोममध्ये, वेगवेगळ्या डिझाईन्स येतात आणि नेहमी नवीन नवीन डिझाईन्स असतात.
ओके, नाईस. हे जे गोंडे लावलेत ना, हे त्यांचं काय म्हणतात, चेरी ऑन टॉप आहे, खूप छान लुक देतो त्याच्यामुळे.
हे पण जोधपूरचं आहे.
जोधपूरचाच आहे.
हो, त्या कोल्हापुरी आहेत, हँडमेड आहेत.
नाईस.
हे सगळं हाताने बनलेलं आहे. ह्याचं विणकाम वगैरे सगळं हाताचं आहे.
या लेडीजच्या आहेत.
हो, ह्या लेडीज बॅक ओपन चपला आहेत.
युनिक आहे आणि हे स्टिच केले की कसं काय मग?
हे स्टिच केलेलं आहे, हे सगळं हँड स्टिच आहे. हे लेदरने स्टिच केलेलं आहे.
ओके,
हे विणलेलं आहे. ही दोन लेस पुढे जाते.
लेझर स्टिच आहे.
हो, हे लेदरचं स्टिच आहे. ह्याचं विणकाम बघा, हे विणलं जातं असं. ही लेस पुढे जाते, दोन लेस पुढे जाऊन अशी विणली जाते.
नाईस. म्हणजे याच्यामध्ये धागा सुद्धा नाहीये, लेदरने स्टिच केलेले आहेत आणि ते कम्प्लिटली 100% लेदर बोलू शकतो आपण.
फक्त 100% लेदर आहे. फक्त ग्रीपसाठी इलॅस्टिक दिलेलं आहे, पायातून सरकू नये म्हणून थोडंसं इलॅस्टिक घट्ट असतं, ते पकडून ठेवतं पायाला.
ओके, हा बरोबर बरोबर. पण छान आणि स्पेस पण बऱ्यापैकी चांगली आहे. सो तुमच्या पायाला हे लागणार सुद्धा नाहीये. खूप छान.
त्याची किंमत फक्त 600 रुपये आहे. 600, 600 ओनली.
600. ओके, म्हणजे तुमच्याकडे अंडर 3000 पर्यंत बऱ्याच व्हरायटी.
बऱ्याच व्हरायटी.
हे पण जोधपूरचेच आहेत.
हे जोधपूरचेच आहेत.
ओके, ह्यात कलर ऑप्शन्स आहेत.
ह्याच्यामध्ये पण नवीन नवीन व्हरायटीज येतात. कलर ऑप्शन्स असतात. नेहमी वेगळे वेगळे कलर्स मिळतील तुम्हाला. सध्या हे अवेलेबल आहेत.
ओके,
त्याच्यामध्ये नेहमी नवीन डिझाईन्स येतात. हे घुंगरू जे आहेत हे फायबरचे आहेत. ह्याचा आवाजही येत नाहीत आणि हे काळी पडत नाहीत.
येस,
त्याचा आवाजही येणार नाही.
नाही येत. <laughs>
बऱ्याच जणांना आवाज नको असतो, त्याच्यामुळे आम्ही हल्ली फायबरचे वापरतो.
बरोबर. आणि जोधपुरी वर्क केलेलं आहे त्याच्यावरती, खूप सुंदर दिसतंय ते. म्हणजे तुम्हाला आता दिवाळीसाठी सुद्धा घ्यायचं असेल किंवा वेडिंगसाठी किंवा कुठल्याही फेस्टिवलसाठी घ्यायचं असेल तर तुम्ही नक्की परचेस करू शकता. साडीवरती, ड्रेसवरती, नऊवारीवरती सुद्धा इव्हन तुम्ही हे वेअर करू शकता. खूप छान ऑप्शन आहे. ह्याची काय रेंज आहे?
हे 500ला येईल, 500ला.
500. ओके, म्हणजे 500 मध्येच खूप सारी व्हरायटी तुम्हाला बघायला मिळेल. सो आपण आता जेंट्स म्हणजे मेल्ससाठीचं थोडंसं कलेक्शन बघूया की कोल्हापुरीमध्ये सुद्धा काय काय ऑप्शन्स आहेत.
मेन्स कोल्हापुरीमध्ये ज्यांना अगदीच फंक्शन यूज करायचे आहेत, जास्त यूज नाही आहेत, लग्नापुरती किंवा एखाद्या फंक्शनला वापरायचे आहे, त्यांच्यासाठी ह्या डायमेट चपला आहेत.
हा,
ह्याच्या आम्ही डाय बनवलेल्या आहेत, त्याच्यामुळे ह्याचा मेकिंग चार्ज 0 होऊन जातो. ह्याचं प्रोडक्शन फास्ट आहे, त्याच्यामुळे ह्याची प्राइस कमी आहे.
ओके.
ह्या फक्त 580ला येतील, 580ला. प्युअर लेदरच्या आहेत, पेस्ट केलेल्या आहेत. ह्या फंक्शनला जरी वापरायच्या असल्या तरी ह्या खूप टिकतात. डेलिव्हरला सुद्धा ह्या वर्ष वर्ष टिकतात. टिकायला ह्या खूप चांगल्या आहेत. सगळं चामड्याचं आहे. ह्याच्यामध्ये खूप साऱ्या व्हरायटीज मिळतील.
साईज
ह्याच्यामध्ये 7 नंबर पासून 11 नंबर पर्यंत येईल, 7 ते 11.
7 ते 11.
ह्याच्यामध्ये नेहमी नवीन नवीन डिझाईन्स येत राहतात.
ओके. ओ वाव,
ह्या 580च्या रेंजमध्ये.
ह्यात पण बऱ्यापैकी लेदरचंच काम आहे सगळं.
हे सगळं चामडंच आहे, फक्त याला स्टिच नाही आहे.
हा
आणि हे डायमेट असल्यामुळे बेल्टचे डाय आहेत आणि वरचा जो पोर्शन आहे त्याचा, खालचा आहे त्याचा डाय आहे, त्याच्यामुळे याचं मेकिंग फास्ट आहे.
हा, ओके. नाही, त्याच्यामध्ये
त्याच्यामुळे याची प्राइस कमी आहे, याचा मेकिंग चार्ज कमी होऊन जातो एकदम.
यामध्ये कलर ऑप्शन सुद्धा आहेत.
याच्यामध्ये लाईट कलर आहे, डार्क कलर आहेत.
वाव, याचं वजन बरंच आहे.
हा, हे चामडं खूप चांगल्या प्रतीचं आहे.
छान आहे.
ह्याचं वेण्यांचं वगैरे काम बघा. ह्याला 2 तळी 5 शिवणीची चप्पल म्हणतात.
हो,
हे अतिशय सुंदर चप्पल आहे. ह्याचे बेल्ट वगैरे खूप सॉफ्ट आहे. ह्याची किंमत फक्त 1100 रुपये आहे.
प्रीमियम पीस आहे.
हो, आणि ह्याला हवा तो कलर करता येईल.
नाईस.
ह्याला जर डार्क कलर करून हवा असेल तर ह्याला डार्कही कलर करता येतो.
ओके, म्हणजे कस्टमाइज करू शकतो आपण.
ब्लॅक करून हवा असेल तर कस्टमाइज कलर आपल्याला करता येतो. ह्याला डार्क कलर केलेला आहे.
तुम्ही तुमच्या आउटफिट वरती मॅचिंग असा कलर सुद्धा तुम्ही त्यांच्याकडून करून घेऊ शकता.
हा नॅचरल शेड आहे, बऱ्याच जणांना नॅचरल आवडतो. जर कोणाला डार्क करून हवा असेल तर लाईट ब्राऊन, डार्क ब्राऊन करता येतो.
म्हणजे कोल्हापुरीमध्ये हा शेड येतो, नॅचरल शेड आहे.
हा शेड येतो Natural shade.
Okay, so Kolhapuri chappal ह्या शेडमध्ये बनते, बट तुम्हाला जर कस्टमाइज करून हवं असेल, तुमच्या आउटफिट वरती मॅचिंग कलर हवा असेल, तुम्ही यांना सांगू शकता, नक्की कलर करून देतील तुम्हाला. ओके, अजून
त्याच्यानंतर ही अशी 3 तळी आहे, ही जाड येते 3 तळी. ही पण 5 शिवणीची आहे, 3 लेअरमध्ये आहे,
म्हणजे 3 लेअर आहे त्याच्यात. ओके, 3 तळी म्हणजे 3 लेअर,
3 लेअर आहेत आणि 5 शिवणीची आहे. ही पण खूप मजबूत आहे, 2-2 वर्षाच्या चप्पलला काही होत नाही.
5 शिवणी.
याची किंमत फक्त 1600 रुपये आहे.
हो, ह्याच घातल्यावर तिचा चरचर आवाज येतो.
आवाजवाल्या चपला वेगळ्या आहेत, त्याच्याकडे वळू आपण.
अच्छा,
आता ह्या पेशवाई चपला आहेत, याचा आवाज येणार, पायामध्ये घातल्यानंतर त्याचा भरपूर आवाज येणार.
हो,
ह्याचं काम खूप सुंदर आहे.
कशामुळे आवाज येतो ह्याचा?
ह्याचं विंचू नावाचं एक फळ असतं, ते फळ ह्याच्यामध्ये टाकतात. ह्याला थोडं डिझेल तेल टाकलं, डिझेल टाकलं ह्याच्यामध्ये की आवाज यायला सुरुवात होते.
ओके, हा,
थोडं अर्धा तास होऊन आणि डिझेल टाकलं की भरपूर आवाज येतो याचा.
ओके. पण याची डिझाईन खूप छान आहे.
ह्याचं डिझाईन खूप सुंदर आहे, खूप जुनं डिझाईन आहे. ह्याच्यामध्ये वेगवेगळ्या व्हरायटीज आहेत.
पेशवाई आहे का हे?
हो,
मस्त, खरंच आवाज येतोय ह्याचा.
ही आवाजाची चप्पल आहे. ह्या सगळ्या ज्या आहेत ह्या आवाजाच्याच आहेत. आवाजाची चप्पल आपल्याकडे 1200 रुपयापासून सुरुवात होते, फक्त 1200 रुपयांपासून.
ओके, नाईस, खूप छान आहे. काम पण एकदम मस्त आहे, फिनिशिंग छान आहे.
त्याच्यामध्ये ही पण डिझाईन येते. कोणाला पॉइंटेड नको असेल तर हा राऊंड शेपमध्ये आहे.
यात पण कलर ऑप्शन्स आहेत ना, कलर करून पण भेटेल.
हा ह्याच्यामध्ये नॅचरल कलर येतो असा, त्याला पॉलिश केलेला आहे.
ओके,
हा नॅचरल कलर आहे, त्याला ब्राऊन पॉलिश केला आहे. कोणाला डार्क ब्राऊन हवा तर मग आपण असं डार्क ब्राऊन पण करून देऊ शकतो.
हा,
ब्लॅक हवा तर ब्लॅक पण करून मिळेल.
ओके, सुंदर.
कलर हवे ते करता येतात. हे आवाजाच्या चपला आहेत.
ओके,
त्यानंतर आपल्याकडे हे एक आहे, ही संकेश्वरी चप्पल आहे. ह्याचं थिकनेस बघा, ह्याचं वजन बघा.
संकेश्वरी.
संकेश्वरी, ह्याचं हे जे शिवण आहे इतकं जाड हाताने शिवावं लागतं.
ओके,
ह्याचा थिकनेस बघा आणि ह्याचे टाके बघा, ह्या खूप टिकतात.
हो,
3-3 वर्ष ह्याला काही होत नाही.
हा लेअर बघा, म्हणजे 1 ते 1.5 सेंटीमीटर, 1 सेंटीमीटर असेल हा.
3 लेअर आहेत. हो, जास्तच. आणि वजनदार चप्पल आहे.
हो, हेवी आहे. साईज बघा, माझा अर्धा हात कव्हर केला इथे.
ह्याच्यामध्ये 7 नंबर पासून 11 नंबर पर्यंत मिळते.
सुंदर आहे, खूप सुंदर आहे.
ह्याच्यामध्ये पॉइंटेड पण येते.
ओके, हे कोल्हापुरी रांगडा लुक तयार करण्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे.
ह्याचे स्टिचेसचं काम खूप छान आहे. ह्याचं हे सगळं हाताने केलेलं आहे. इतकं जाड हाताने शिवावं लागतं, खूप मेहनतीचं काम आहे हे.
प्राइस रेंज काय याची?
हे 1600 रुपयाला आहे, 1600.
1600.
ह्याच्यामध्ये थोडं पातळमध्ये घेतलं तर हे 1400 रुपयाला आहे.
ओके,
हे 3-3 वर्षाला काही होत नाही. ह्याचं थिकनेस बघा, कलर बघा.
सुंदर.
आणि ह्या वजनदार चपला आहेत, दमदार चपला आहेत.
डिझाईन्स पण आहेत त्यांच्या ह्याच्यामध्ये वेगवेगळे.
दुसरी ही एक चप्पल येते संकेश्वरी.
संकेश्वरी.
त्या संकेश्वर गावी बनतात त्या इकडे. त्याचा वेट खूप आहे.
हा,
त्याचं काम बघा, याचं वर्क बघा.
संकेश्वर गाव आहे का?
संकेश्वर गाव आहे.
ओके, त्या गावामध्ये या चपला बनतात आणि तिकडचं मॅन्युफॅक्चरिंग आणि खूप सुंदर आहे, म्हणजे खूप चांगली व्हरायटी त्यांनी काढली आहे. अगदी कोल्हापुरी रांगडा लुक, खूप छान, खूप मजबूत सुद्धा, टिकाऊ सुद्धा आहे.
आणि खूप मजबूत, खूप टिकणार आहे.
बरोबर, म्हणजे ही अजिबात फोल्ड नाही होऊ शकत, अजिबात नाही.
नाही होत, पण ह्या सॉफ्ट होतात. तुम्ही वापरायला घेतल्यात की घाम मुरतो.
हा, पण याचं जे फ्रंट आहे हे सॉफ्ट आहे बऱ्यापैकी, तर त्याच्यामुळे वापरण्यासाठी कम्फर्टेबल आहे. आणि हे सुद्धा जे आहे हेही सॉफ्ट आहे. फक्त त्याचा जो सोल आहे तोच थोडा फर्म आहे, टफ आहे, त्याच्यामुळे ती फोल्ड नाही होऊ शकत आणि खूप छान आहे. Pure leather.
कोल्हापुरी चपला ह्या म्हशीच्या कातड्यापासून बनतात आणि ते स्किनसाठी खूप चांगलं असतं. ह्याच्यामध्ये जितका घाम येणार घाम सगळा मुरणार आणि पाय खूप थंड राहतात, तळवे एकदम शांत राहतात, पायाची आग वगैरे होते ते ह्यानी होत नाही.
Okay okay, बरोबर.
जेंट्समध्ये घ्या किंवा लेडीजमध्ये चपला घ्या, ह्या म्हशीच्या कातड्यापासूनच बनतात आणि ह्या टिकतात खूप. त्याच्यामुळे स्किनसाठी वगैरे पण हे खूप चांगलं आहे.
ओके, म्हणजे फक्त स्टायलिंगसाठी नाही तर हेल्थ बेनिफिट सुद्धा आहे त्याचे. खूप छान आहे.
ही एक जाड आहे आवाजवाली, ह्याचंही काम खूप छान आहे. ह्याचं सोल बघा,
ओ
ह्याचं वर्क बघा, खूप छान आहे. आवाजही खूप येणार याचा.
नाईस. 2 नंबर.
2 नंबर म्हणजे ही 7 नंबर आहे इकडची, आपल्या इकडचं 7 नंबर.
अच्छा,
कोल्हापुरी नंबर वेगळे असतात.
खूप छान. किती लेअर आहे याला. आवाजाने सॉफ्ट, म्हणजे जसं वरचं जे आहे लेअर हे सॉफ्ट आहे बऱ्यापैकी, बट खालून ती फर्म आहे.
आणि खूप मजबूत असते चप्पल.
हा, किती वर्ष तरी
डेली वेअर केली तरी 3 ते 5 वर्षाला काही होत नाही.
नाहीच होऊ शकत ह्याला काही. खूप छान आणि खूप चांगली बनावट आहे, हँडमेड असल्यामुळे.
त्याचं वेण्यांचं काम वगैरे खूप सुंदर आहे. ही 3 लेसची एक वेणी आहे, पण वेण्या किती बारीक आहेत बघा, म्हणजे लेस किती बारीक काढाव्या लागत असतील.
हा, बारीक असेल, बरोबर.
आणि हे सगळं हाताने काम होतं. हे अगदी कलाकुसरीचं काम आहे.
हँडमेड असल्यामुळे हे जास्तीत जास्त काळ टिकणार आहेत, गॅरंटी याची. ह्याला पण तुम्ही कलर वगैरे करून द्याल ना?
ह्यालाही कलर करता येतो.
ओके. आणि सोल वगैरे जर त्याचं काय चेंज करायचं?
याला सोलही लावावं लागतं. सोल लावलं तर चांगलंच असतं, पण थोडं वापरून सोल लावलं तर जास्त चांगलं राहतं, कारण ह्याला रफ झालं ना की पेस्ट होतात चांगले.
ओके ओके, तर सोल तुम्ही लावू शकता त्याच्यावरती.
त्याच्यामध्ये हे असे बंटू आहेत मेन्समध्ये, बंटू चपला आहेत ह्या टाईपचा.
ओके, बंटू.
हो, हे पण फार जुनं डिझाईन आहे कोल्हापुरीचं. हे पण पायामध्ये खूप छान वाटतं. ह्या लेसेस हाताने कट केलेल्या आहेत. हे सगळं विणकाम हाताचं आहे. ह्याच्यामध्ये हे एक डिझाईन येतं. सध्या सँडलमध्ये हे एक डिझाईन आहे, हे सँडलमध्ये आहे, हे शूजमध्ये मिळेल.
नाईस. आणि मेल्ससाठी तुम्ही बघू शकता इथे मोजडी सुद्धा अवेलेबल आहे. म्हणजे शेरवानीवरती वगैरे जर तुम्हाला मोजडी घालायची असेल वेडिंगसाठी.
ह्या सगळ्या जोधपुरी जुती आहेत. ह्या खूप छान चाललेल्या आहेत सध्या पॅटर्न.
ज्योती.
हे आतमध्ये पूर्ण स्पंज कोटिंग आहेत, खूप सॉफ्ट आहेत
हा. ओके.
आणि फिनिशिंग वगैरे खूप छान आहे ह्याचं.
येस.
ह्याच्यामध्ये वेगवेगळे कलर्स येतात. म्हणजे हा लाईट ब्राऊन आहे, टॅन ब्राऊन म्हणतो आपण त्याला, हा डार्क ब्राऊन आहे.
हा, सुंदर आहे,
आणि हे सगळं हे जोधपूरहून येतं. हे कम्प्युटराइज डिझाईन आहेत, पण ह्या सॉफ्ट असतात आणि ड्रेसवरती ह्या खूप छान वाटतात. जोधपुरी जुती, हा जोधपुरी ड्रेसेसवरती ह्या खूप छान वाटतात.
छान वाटतात, उठून दिसत आणि कम्फर्टेबल सुद्धा आहेत एकंदरीत घालायला. सो असे बरेचसे कलेक्शन आहे त्यांच्याकडे आणि तुम्ही कस्टमाइज करून घेऊ शकता, कलर करून घेऊ शकता. जर तुम्हाला लग्नासाठी मराठमोळा लुक करायचा असेल आणि मराठमोळा लुकसाठी रांगडी कोल्हापुरी चप्पल जर तुम्हाला घ्यायची असेल तर दादर वेस्ट मध्ये विक्रम ज्वेलर्सच्या समोर आहे अरविंद चप्पल मार्ट. इकडे तुम्हाला कोल्हापुरी चप्पलची बरीच व्हरायटी मिळेल. तुम्ही प्राइस रेंज सुद्धा बघितली असेल, सो अफोर्डेबल आहे. तर नक्की व्हिजिट करा अरविंद चप्पल मार्टला. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि मज्जा पिंकला सबस्क्राईब करायला विसरू नका.